मुळात आपल्या पहिल्यांदा धर्माकडे पाहणं गरजेचं आहे आपल्या धर्मामध्ये या देशामध्ये हजारो लोक आज ज्याला जातात मरतात त्यांचे अंतिम संस्कार हे लाकडावरती होतात ही लाकडं कुठे देतात आज ती जी जंगलतोड होते त्या सगळ्या जंगलतोडीचा सा सर्वाधिक सर समजा लाकडाचा पुरवठा जर कुठे होत असेल तो स्मशानभूमीमध्ये होतो आणि वरच्या ज्या काही तुमच्या आहे त्या काय म्हणतात त्याला विद्युत दाहिनी याच देशभरामधलं प्रमाण पॉईंट वन पर्सेंट पण नाही आहे आपणच आपल्या धर्मामधल्या अनेक या सगळ्या परंपरा या सगळ्या जागवण्यासाठी जगवण्यासाठी म्हणून आपण इतक्या मोठ्या प्रमाणावरती जंगल तोड करतो मला असं वाटतं याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे थोडीशी व्यायाबाबतीत विचार बदलणं गरजेचं आहे आपण आपल्याला वाटत असेल की आपण काय काय करतोय आपण धर्माबद्दल बोलतोय ही परंपरा पारंपरिक आजपर्यंत चालू राहिली पण काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील ज्यांच्याकडे मुबलक जंगल आहेत जगभरामध्ये त्यांच्याकडे खाली पुरतायत आणि आमच्याकडे जी जंगल तोड ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होते ती जात आहेत कुठे लाकडं ही पण पाहणं गरजेचं आहे आपण मला असं वाटतं राज, राज्य सरकारने केंद्र सरकारने या विद्युत द्याहिन्यांचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढवलं पाहिजे त्याशिवाय होणार नाही थांबणार नाही गोष्ट आपण भविष्यात येणाऱ्या आप पुढच्या पिढ्यांसाठी आपण काय वाढून ठेवतो काय करून ठेवतो पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला पाण्याच्या प्रश्नावरती आरोग्याच्या प्रश्नावरती नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाही आहे आमच्याकडे आम काय चालू आहे लाडकी बहीण लाडका भाऊ <coughs> अ लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र एक आले असते दोन्ही पक्ष टिकले असते योजना कशाला पाहिजे त्याच्यासाठी बहिणीला दीड हजार रुपये देणार आणि काहीतरी काहीतरी असंच आहे ना दीड हजार रुपये महिने वगैरे आहेत का पैसे मुळात राज्य सरकारकडे रस्त्यावरचे खड्डे बुजवायला नाही आहेत हे इथून कुठचे खड्डे बुजवणार आहेत आज जो पाऊस पडतोय मी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे हात जोडून विनंती आहे सर्वांनाच माझ्या पक्षामधल्या माझ्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला हे जिथे जिथे पूर आले आहेत जिथे जिथे घरामध्ये पाणी गेलेलं आहे प्रत्येक घराघरामध्ये जा प्रत्येकाला मदत करा जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी शक्य असतील पक्ष म्हणून तर आपण करूच पण वैयक्तिक तुम्ही देखील तिकडे दे जाणं गरजेचं आहे विचारपूस करणं गरजेचं आहे त्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे मूळ महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत या मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या प्रश्नांकडे आपण सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे हेच मला असं वाटतं येणाऱ्या भविष्यातल्या विधानसभेचं तुमचं कॅम्पेन असलं पाहिजे तुमचा प्रचार असला पाहिजे एकमेकांवरती शिव्या द्यायच्या फक्त आणि दुसऱ्या शिव्या देत फक्त त्याच्यानंतर तुम्ही लोकांचं लक्ष विचलित करायचं दुसऱ्या दुसरीकडे भरकटवायचं आणि ह्याच्यातनं सगळ्या निवडणुका करायच्या हाताला काही लागणार नाही निवडून आले मी काल त्या सगळ्या यादीवरती मी बसलो होतो अशी परिस्थिती मी आजपर्यंत कधी पाहिली नाही सगळे मतदारसंघ पाहत होतो महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये कोणी इथे कोण आमदार आहे साहेब हा पण हा आमदार हा आता हा कुठच्या पक्षात आहे विचारावं लागतं कोण कुठे गेलाय कोण कुठच्या पक्षात आहे काही समजत नाही का काही कळत नाही आणि येणाऱ्या ना विधानसभेच्या निवडणुकीला या सर्व राजकीय पक्षांमध्ये जे काही घमासान होणार आहे ना ते न भूतो असं असेल न भूतो मला कोणीतरी सांगितलं आपल्या काही पक्षामधले काही एखाद दोन काही पदाधिकारी तरी पक्षात जायचे काही तयारीत आहेत मी येऊन स्वतः लाल कारपेट घालतो जा म्हणून आणि जो भविष्याचा सत्याराज करून घ्याल तो घ्यालच त्यांचं स्थिर नाहीये तुम्हाला कुठे डोक्यावर घेणार आहेत गेले लोकसभेला काय झालं बघितलं ना वर्षापर्यंत घुसले आता भवि या सगळ्या विधानसभेच्या वेळेला कुठे कुठे घुसतील काही माहीत नाही आज तुम्हाला या सगळ्या आजच्या बैठकीला बोलवण्याचं कारण महत्वाचं कारण म्हणजे हे सगळे जे सर्वे बिरवे असतात ना कोणाकडे ह्यांच्याकडनं सर्वे करून घ्या त्याच्याकडनं सर्वे करून घ्या याच्याकडनं ते किती फिरतात काय फिरतात आपल्याला माहित नाही आणि म्हणून मी पक्षामधली एक चार चार पाच पाच जणांची एक टीम केली तुम्हाला कधी जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्षांना कधी माहिती नसेल ते तुमच्या तुमच्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये येऊन गेले तिथे त्यांचा सर्वे झाला ते सगळ्या लोकांशी विचारपूस करून झाली पत्रकारांशी झाली इतर लोकांशी झाली सगळ्यांशी झाली पहिला सर्वे त्यांचा आला आपल्याकडे आज मी तुम्हाला बोलवण्याचं कारण म्हणजे आता ते परत एक चार पाच दिवसासाठी येत आहेत त्या जिल्ह्यामध्ये तेव्हा तुम्हाला भेटतील काय मूळ परिस्थिती आहे ती नीट समजून सांगा काय नीट परिस्थिती आहे याच्या नीट त्याचं आकलन करा काय गोष्टींचं गणित घडू शकतं काय गोष्टी होऊ शकतात याचा नीट विचार करा आणि मी तुम्हाला खरंच सांगतो निवडून येण्याची कपॅसिटी असलेले तयारी असलेले अशा लोकांनाच तिकीट दिली जातील तिकीट मिळालं की मी पैसे काढायला मोकळा असल्या कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही <laughs> कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही <clears throat> तुम्ही जे बोलाल तुम्ही जे सांगाल जे आपले जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष आज अनेक लोक येऊ शकले नाहीत पावसामुळे पण जे जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष अध्यक्ष जे कोणी आहेत जी माहिती आहे ती नीट प्रामाणिकपणे द्या कारण तुम्ही दिलेली माहिती देखील चेक केली जाणार कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से, आपले सर्व पदाधिकारी आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत काहीही करून अनेक लोक असतील हसू देत काही कारण मला काही हरकत नाही त्याला ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का आपल्याला कोणत्या जागा मिळतील असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत तुम्ही किती मोठ्याने घोषणा दिली याचा अर्थ तुमची वर्णी लागेल असं समजू नका कळेल का कुठच्याही तुम्ही भ्रमात राहू नका या सगळ्या गोष्टी अंतिम चेक केल्या जाणार आणि त्याच्यानंतरच या गोष्टींचा निर्णय होणार त्याच्यामुळे ही सर्व मंडळी ज्या वेळेला येतील तुम्हाला फोन करतील तुम्ही भेटतील बोलतील तुमच्याशी आणि त्याच्यानंतर जो काही माझ्याकडे येईल जो सर्वे येईल जे काही माझ्याकडे तुमचं चिंतन येईल मनन येईल त्याच्यानंतर त्यानुसार पावसा पाण्याचा जरा थोडासा विचार करून पण जवळपास एक ऑगस्टपासून माझा दौरा मी महाराष्ट्राचा सुरू करतो आहे ज्या वेळेला तिथे मी महाराष्ट्रामध्ये येईन तालुक्यामध्ये येईन जिल्ह्यामध्ये येईन त्यावेळेला आपली सर्वांची मला तिकडे भेट होईलच अजून तिथे इतर कोणाच्या भेटीगाठी करून घ्यायच्या आहेत करायच्या आहेत केल्या पाहिजेत असं जे तुम्हाला वाटत असेल त्यांच्या गाठीभेटी माझ्या तुम्ही करून द्याव्यात यावेळेला कुठच्याही प्रकारचे तिथे काही पाऊस बिऊस कधी काय होईल माहीत नाही आपल्याला त्याच्यामुळे या वेळेला मेळावे घ्यावेत न घ्यावेत परंतु आपल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका या घेणारच मी त्यांच्याशी बोलणारच मी माझ्या महाराष्ट्र सैनिकांना तिथल्या भेटणारच मी त्याच्यामुळे मी तिथे एक ऑगस्ट नंतर मी येतोच आहे आपल्याला भेटीनच फक्त ही सविस्तर माहिती देण्यासाठी म्हणून मी तुम्हाला आज आहे आज जे जिल्हाध्यक्ष जे तालुकाध्यक्ष अध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष जे इथे आलेले असतील महिला पुरुष जे कोणी आलेले असतील किंवा जे आलेले नसतील त्यांना हे जे कोणी लोकं हे जिल्ह्यांमध्ये गेलेली सर्व आपले पक्षाचे जे पदाधिकारी आहेत हे तुम्हाला फोन करतील आणि ते कधी येणार आज उद्या पर्वामध्ये ते आत्ता पुढच्या एक दोन दिवसातच येतील ते ते ये येतील ते तुम्हाला कळवतील आणि त्यानुसार तुम्ही पुढची पक्षाची आणि निवडणुकीची तयारीला सर्वांनी लागावं एवढं सांगण्यासाठी म्हणून मी आज आपल्यासमोर आलो तुम्हाला या सगळ्या पावसापाण्यामध्ये आज झालेल्या या सगळ्या पावसामुळे काही त्रास झाला असेल तर दिलगिरी परंतु काय ढग माझ्या हातात नव्हते त्याच्यामुळे मी काही करू शकत नव्हतो पण आला तसे सांभाळून सावकाश परत घरी जा एवढी फक्त विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र